नमस्कार मित्रांनो, आपल्या सातारा, कराड, पुणे या भागात मुसळधार असा पाऊस चालू आहे आणि त्यामुळेच तीन फेऱ्याचे मैदाने कॅन्सल होत आहेत. पण मित्रांनो, बिनजोडचं मैदान आज पार पडतं आहे आणि त्या मैदानामध्ये मथुर 1001 आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर हा दाखल झाला आहे आणि त्याची डोळ्याचं पारणं फिरणारी लढतसुद्धा शर्यत आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ते मैदान कोणतं? मित्रांनो, बोहणोलीचं मैदान आज पार पडतं आहे आणि या मैदानामध्ये मथुर 1001 दाखल झाला आहे. लवकरच मथुरची शर्यतसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तर मथुरचा पायरा कोण असेल, मथुरची शर्यत कोणासोबत होईल याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर मथुरची फिक्स शर्यत, फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. साधा मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.